डॉक्टर असूनही खूप अतिप्रमाणात साखर खाल्ली होती आणि मग त्याचे दुष्परिणाम दिसायला लागले आणि मग लक्षात आलं की अरे, आपणच नाही स्वतः सुधारलो तर आपण जगाला काय सांगणार. आणि म्हणून मी हे एकवीस दिवस no sugar challenge घेतलं. no sugar म्हणजे फक्त साखर खायची नाही असं की साखरयुक्त पदार्थ खायचे नाहीत. तर मी काय केलं ना स्वतः, तेच तुम्हाला सांगणार आहे. जी रिफाईंड साखर असते ती बंद केली. मग दुसरी कोणती असते का साखर? तर हो, एक खडीसाखर असते जी उसाच्या रसापासून बनवलेली असते, फारसे केमिकल्सच नसतात, ती त्या मानाने आरोग्यदायी आहे. आणि जी रिफाईंड sugar असते त्याच्यामध्ये खूप केमिकल वापरून मग ती बनते आणि म्हणून मी ती बंद केली. त्याचबरोबर ज्याच्यामध्ये साखर असते म्हणजे जे पॅकेटेड फूड आहे किंवा एनर्जी ड्रिंक आहेत, कोक, थम्सअप यासारखे जे काही सॉफ्ट ड्रिंक्स आहेत ते सुद्धा या पूर्ण एकवीस दिवसांच्या काळामध्ये पूर्ण बंद केले. मग मला हवी असलेली साखर किंवा माझ्या पेशींना हवी असलेली ऊर्जा मला मिळाली कशातून? तर ज्या गोष्टींमध्ये नैसर्गिक साखर असते असे पदार्थ मी काही बंद केले नव्हते. मग ते कोणते? तर थोड्या प्रमाणामध्ये गूळ, फळं सगळी आणि जे काही आपलं संतुलित जेवण आहे, पोळी, भाजी, वरण, भात. कारण आपण जे काही अन्नपदार्थ खातो सगळेच शरीरामध्ये गेल्यानंतर पचन होतं आणि त्याचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं आणि ते आपली पेशी घेतात आणि आपल्याला ऊर्जा मिळते.